श्री स्वामी समर्थ. घरात जर नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी काही उभा उपाय आपल्याला करायचे असतात. तर ते उपाय कुठले आणि घरात नकारात्मकता आहे हे कसं ओळखायचं याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, व्हिडिओला लगेच सुरुवात करते. घरात नकारात्मकता असल्यास ती दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय असतात की विचारसरणी आहे, दिनचर्या आहे, ते खूप गरजेचं आहे की यामुळे आपण आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा वाढवण्यासाठी किंवा मानसिक शांतता लाभण्यासाठी, नातेसंबंध सुदृढ करण्यासाठी याचा उपयोग होत असतो. घरातील नकारात्मकता ही जर आपल्याला ओळखायची असेल तर ती कशी ओळखायची ते मी तुम्हाला आता सांगते. तर बघा, सर्वप्रथम सर्वांना एक सांगते की दररोजचा एक नियम ठरवा की सकाळी उठल्यावर मनात आभार मानायचे आहेत आणि देवाला म्हणायचं की आजचा दिवस माझा नक्की सुंदर असणार आहे, खूप छान जाणार आहे. आठवड्या आठवड्यातून एकदा घरात शांततेने एकत्र बसून तुम्ही चर्चा देखील करायला काहीच हरकत नाही. प्रत्येकाने स्वतःच्या काय म्हणतात ना, घराच्या स्वच्छतेपेक्षा अधिक आपली मानसिक स्वच्छतेकडे देखील लक्ष द्यायचं आहे. घरात सकारात्मकता जर नसेल तर नकारात्मकता कशी ओळखायची ते सांगते. सतत जर भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, झोप लागत नसेल, अस्वस्थता असेल, घरात अकारण गोष्टी बिघडत राहणे किंवा का म्हणतो ना आपण चांगलं बोलता बोलता देखील भांडण सुरू होऊन जात असतं, तर घरातली सकारात सकारात्मकतेसाठी प्रेम, समजूत आणि एकमेकांशी खुल्या संवादाची खूप गरज आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना याची सुरुवात नक्की करायची आहे. घरात जर नकारात्मक वातावरण वाटत असेल तर त्यासाठी काही उपाय करावे लागत असतात. त्यासा त्याआधीही आपल्याला काय करायचं आहे ते सांगते. घर स्वच्छ नीटनेटकं ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण अस्ताव्यस्तपणा, धूळ, माती यामुळे काय होतं, घरात निगेटिव्हिटी निर्माण होत असते. मुख्य दरवाजा, देवघर आणि झोपायची जागा ही कधीही स्वच्छ असावी. सूर्यप्रकाश हा कायम घरा दररोज घरामध्ये नैसर्गिकरित्या सूर्यप्रकाश घरात यायला हवा आणि दरवाजे खिडक्या कायम उघड्या ठेवाव्यात, जेणेकरून ताजी हवा घरामध्ये येते आणि घरातलं नैराश्य दूर करते. सकारात्मक असा विचार येण्यासाठी आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीने एकमेकाशी आदराने आणि प्रेमाने वागायचं आहे. तक्रार, द्वेष यामुळे काय होतं, राग यामुळे नकारात्मक ऊर्जा तयार होत असते. दररोज सकाळ संध्याकाळ आपल्याला देवपूजा करायची आहे, प्रार्थना करायची, ध्यान करायचं, नामस्मरण करायचं, ओंकार जप करायचा, गायत्री मंत्र म्हणा, रामरक्षा म्हणा, ऐक्यमंत्र म्हणा, या मंत्राचा उच्चार वातावरण शुद्ध करत असतो. आणि कधीही घरात तुम्ही घंटा, शंख किंवा जे म्हणतो ना आपण झांज वगैरे हे वाजवायला हवं. याच्या कंपनामुळे काय होतं माहिती का, किंवा टाळ्या जरी वाजवल्या आपण तर याच्या कंपनाने नकारात्मकता ही दूर होत असते. आणि घरात जर जुनं मोडलेलं अशा वस्तू ठेवणं बंद करा. मुख्य दरवाजाजवळ आरसा किंवा जे म्हणतो ना बूट ठेवायचे नाही, की शूरॅक असतं प्रत्येकाचं असं हॉलमध्ये असं मस्तपैकी शूरॅक असतं, ते शूरॅक पण ठेवायचं नाही मुख्य दरवाजाजवळ कधीही. घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात देवघर असणं शुभ मानलं जातं. तर द ईशान्य कोपरा देखील खूप महत्त्वाचा आहे, त्या ठिकाणी तुम्ही देव देवघर ठेवू शकता. आणि तुळस असेल, मनी प्लांट असेल, बॉसचे झाड असेल, ह्या सकारात्मकता वाढवणाऱ्या म्हणजे ह्या आहेत झाडं आहेत, तर हे झाडं आपल्या घराच्या आजूबाजूला असू द्या. समुद्र समुद्राचा आणि शंखाचा वापरही म्हणजे शंख जर आपण घरात आणला तर समुद्राच्या लहरी जशा असतात ना त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये आनंद लहरी निर्माण होतील असं मला वाटतं. तर सर्वप्रथम पहिला उपाय सांगते, रोज सकाळी घराबाहेर तुम्ही रांगोळी काढायची आहे. रा अंगण स्वच्छ ठेवा. आपला उंबरठा देखील आपल्याला हळदी हळदीचं लेपन त्यावर करायचं आहे उंबरठ्यावर. आणि रांगोळीमुळे घरातील सकारात्मकता वाढत असते. यामुळे देवी लक्ष्मी व इतर देवी देवता आपल्या घराकडे आकर्षित होत असतात. त्यामुळे रांगोळी काढणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरं असं की लवकर उठायचं, आंघोळ झाल्यानंतर आपल्या घराच्या समोर म्हणजे आपल्या तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून ठेवायचं, त्यामध्ये तुळशीची पाने टाकायची आणि घराच्या मुख्य दरवाजा आणि खोल्यांबाहेर खो म्हणजे मुख्य दरवाजाजवळ आपल्याला ते पाणी शिंपडायचं आहे. आणि त्यामुळे काय होतं, घरातील नकारात्मकता ही दूर होत असते. रोज सकाळी लवकर उठा, काही हरकत नाही. रोज सकाळी लवकर उठल्यावर तुळशीच्या रोपट्याला पाणी अर्पण आपण करतो, त्यानंतर देवपूजेला बसतो किंवा देवपूजा झाल्यावर आपण तुळशीला पाणी अर्पण करत असतो. तर त्यावेळेला विष्णूचा मंत्राचा जाप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही नक्की म्हणा, तुम्हाला खरंच खूप छान वाटेल. घरातील मंदिरात म्हणजे घरातील देवघरात रोज सकाळी तुपाचा दिवा लावायचा, कापूर जाळायचा. कापुरासोबत आपल्याला दोन लवंग, दोन वेलदोडे हे देखील त्यामध्ये जाळायचे आहेत. देवाची आरती करायची. सकाळ संध्याकाळ ही क्रिया तुम्ही जर केली तर तुम्हाला तुमच्या घरात सकारात्मकता नक्की आलेली दिसेल. तुपाचा दिवा आणि का कापुराच्या धुरामुळे काय होतं, घराची पवित्रता वाढते, वातावरण शुद्ध असं होतं. आणि हे करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम सर्वांना आपल्या घराची निगा राखण्यासाठी सर्वप्रथम आपण आपलं देवघर, देवघरात नित्य देवपूजा, नित्य जे म्हणतो ना मंत्र, स्तोत्र, त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचं नित्यसेवा.
आणि अकरा माळी जप करण्याचा प्रयत्न करा. नक्की तुमच्या घरात तुम्हाला कुठलेच जास्त तोडगे उपाय करायची गरज पडणार नाही. स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, अकरा माळी, दुर्गा सप्तशती चं देखील तुम्ही तीन अध्याय दररोज जर वाचले तर तुम्हाला कशाचीही गरज पडणार नाही असं मला वाटतं. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.